नमस्कार, मी अशोक डोंगरे, सामाजिक लोकशाही अभिव्यक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा जो हा एपिसोड आहे तो मी ह्या कारणासाठी घेऊन आलो की आता जी नवीन सरकार झालेली आहे आणि या नवीन सरकारमध्ये जे काही विरोधी पक्षाचे जे आमदार आहेत त्यांनी बऱ्याच प्रकरणामध्ये सांगितलं की बुवा आता लाडकी बहीण योजना जी आहे ते केवळ इलेक्शनपुरती होती, निवडणुकापुरती होती, याच्यानंतर ही योजना बंद होणार आहे, कारण सरकारकडे एवढे काही पैसे नाहीत, अशा प्रकारचं विरोधी पक्षांचे आमदार म्हणत आहेत. परंतु लाडकी बहीण योजना ही बंद होणार आहे किंवा नाही अशा प्रकारच्या अनेक बातम्या ज्या आहेत तर सोशल मीडियावर, यूट्यूबला किंवा टी व्ही चॅनलला येत आहेत किंवा लाडकी बहीण योजना ही जी आहे तर ही कायमस्वरूपी चालू राहणार आहे किंवा नाही राहणार आहे, किंवा त्याच्यामध्ये काही अटीशर्ती वगैरे काही टाकणार आहे का सरकार, तर अटीशर्ती बऱ्याचशा काही टाकणार आहे का या संदर्भातसुद्धा सोशल मीडियावर ह्या बातम्या येत आहेत. किंवा अटीशर्ती ह्या आहेत किंवा त्याच्या घरी फोर व्हीलर असायला नाही पाहिजे, त्याच्यानंतर ती महिला टॅक्स भरणारी महिला नसली पाहिजे, किंवा त्यांचं उत्पन्न हे जास्त नसायला पाहिजे, अशा प्रकारच्या अटीशर्ती सरकारकडून येणार का, हा एक प्रश्नार्थाचं चिन्ह आहे. किंवा येणार किंवा नाही या संदर्भामध्ये सुद्धा सरकारकडून ह्या गोष्टी येणार आहेत की नाही हे आणखीन काय आपणाला कळालेलं नाही. परंतु लाडकी बहीण योजना ही कायमस्वरूपी चालू राहणार आहे किंवा नाही हे सुद्धा आपणाला आणखीन काही कळालेलं नाही. कारण ही जी नवीन सरकार जी आलेली आहे याच्यामध्ये काही अटीशर्ती टाकून ही योजना कायमस्वरूपी चालू ठेवणार किंवा बंद करणार या संदर्भामध्ये आपण आता याचा अपडेट घेत आहोत की लाडकी बहीण योजना जी आहे तर ही लाडकी बहीण योजनेचं खरं जर सर्वात मोठं योगदान जर कुणाचं असेल तर मध्य प्रदेशचे जे मुख्यमंत्री होते शिवराज सिंग चौहान, त्यांनी त्या ठिकाणी एक त्यांच्या सरकारनं, कारण त्यांची दीर्घकालीन सरकार होती, बऱ्याच वर्षापासून त्यांची दहा पंधरा वर्षापासून सरकार भारतीय जनता पार्टीची ही मध्य प्रदेशामध्ये होती आणि मध्य प्रदेशामध्ये भारतीय जनता पार्टीची सरकार असताना त्यांना असं वाटलं की बुवा आता यावेळेस पुन्हा आपण आपली भारतीय जनता पार्टीची सरकार व्हायला पाहिजे, आपली सरकार यायला पाहिजे. तर या अंतर्गत त्यांनी त्यांच्या डोक्यातली एक अशी छानशी उपज निर्माण केली आणि त्यांनी सांगितले की बुवा आपण जर महिलावर जास्त भर दिला, महिलावर जास्त जोर दिला, कारण महिलांची संख्या ही पन्नास टक्के आहे आणि पन्नास टक्के जर या महिलांना आपण जर समजा लाभार्थी योजना म्हणून जर आपण समजा त्यांना जर दिली तर त्याचा फायदा आपल्या निवडणुकीमध्ये पुन्हा सरकार बनवण्यासाठी होईल, अशी त्यांची तिथली जी आयडिया होती तर ती आयडिया सक्सेसफुल राहिली. कारण त्यांनी त्या ठिकाणी लाडली बहिणा या नावाची योजना लागू केली आणि ती योजना लागू झाल्यामुळे पुन्हा रिपीटमध्ये पुन्हा त्यांची सरकार मध्य प्रदेशात आली आणि तोच फॉर्म्युला महाराष्ट्र सरकारनं महाराष्ट्रामध्ये राबवला. देवेंद्र फडणवीस, एकनाथभाई शिंदे आणि दादा अजितदादा पवार तर यांनी हा फॉर्म्युला महाराष्ट्रामध्ये आपली सरकार येण्यासाठी पुन्हा त्यांनी तो फॉर्म्युला राबवला आणि राबवण्याचं ठरवलं आणि ते राबवलं आणि त्याच्यामध्ये ते सक्सेससुद्धा झाले. कारण जे लोकसभेचे जे निवडणुका झाल्या त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये फार मोठं महायुतीला याच्यात अपयश आलं आणि त्याच्यामध्ये त्यांचे खासदार या लोकसभेला निवडून आले नाही, म्हणून विधानसभा ही आपल्या हातात राहिली पाहिजे आणि या विधानसभेमध्ये आपण पुन्हा सरकार बनवू अशा प्रकारचं त्यांनी तो फॉर्म्युला राबवला आणि तो फॉर्म्युला त्यांनी त्या ठिकाणी राबवल्यामुळे पुन्हा त्यांची सरकार दोनशे सदतीस आमदार घेऊन दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी दोनशे सदतीस आमदार घेऊन पुन्हा नव्याने नवीन सरकार त्यांनी स्थापन केली आणि नवीन सरकार स्थापन करून आता त्यांचं मंत्रिमंडळाचा विस्तार वगैरे राहिलेला आहे, परंतु आता नवीन सरकार मुख्यमंत्र्यांनी शपथविधीसुद्धा त्या ठिकाणी घेतलेली आहे. तर आता हे याच्यामध्ये सर्वात मोठं जर योगदान असेल महाराष्ट्रामध्ये तर महिला बालकल्याणच्या ज्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहे त्यांनी या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत त्यांचे फॉर्म भरून त्यांना अप्रूव्हल देऊन महिला बालकल्याण या जे काही खातं आहे ती या खात्यानंसुद्धा त्याच्यामध्ये या लाडक्या बहिणीला फार मोठ्या प्रकारचे योगदान दिलेलं आहे. आणि महाराष्ट्रातल्या जवळपास ज्या पन्नास टक्के ज्या महिला आहेत, ज्याला आपण पन्नास टक्के ज्या महिला जे महाराष्ट्रातल्या आहेत तर त्यांना जवळपास संपूर्ण जवळपास जवळजवळ नव्वद टक्के महिलांना याचा लाभ मिळालेला आहे आणि सरकारनं त्यांना प्रत्येकी दीड हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये अशा प्रकारचे त्यांचे तीन हप्ते टाकून तीन चार हप्ते टाकून त्यांना जवळजवळ साडेसात हजार हे निवडणुकीच्या आधी त्यांनी टाकलेले होते. पण आता सरकार बनवल्याच्या नंतर त्यांना तो जो लाभ तो मिळाला, पण सरकार बनवल्याच्या नंतर याच्यात काही अटीशर्ती टाकून पुन्हा आपणाला त्याच्यात काही छाननी करता येते का, असा कोणत्याही प्रकारचा सरकारचं काही सध्या तर काही विचार दिसत नाही. कारण जे महिला बालकल्याण मंत्री ज्या होत्या आदिती तटकरेजी यांनी आज जे त्यांनी असं क्लिअर कट असं डिक्लेअर केलं की बुवा सरकारचा सध्या कोणत्याही प्रकारचा असा काही मानस आत्ता सध्या नाही आहे, परंतु आता येणारं जे अर्थसंकल्पीय जे अधिवेशन होईल आणि त्या अधिवेशनामध्ये जे सरकारनं जे घोषणा केली होती की आम्ही दीड हजार योजने दीड हजार च्या ऐवजी आम्ही जवळपास तुम्हाला जे आहे ते एकवीसशे रुपये देऊ, म्हणजे वाढ देऊ त्याच्यात आणि प्रत्येक महिलाला त्याचा लाभ मिळेल. आणि ह्या ज्या महिला आहेत ते हे कुटुंब चालवतात, आपले मुलं बाळ सांभाळतात आणि त्यांच्या कुटुंबाला त्याचा लाभ मिळेल म्हणून ही लाभार्थी योजना जी आहे तर आता एकवीसशे रुपये सरकारनं जे करवण्याचं करण्याचं जे आज आश्वासन दिलं होतं तर ते आश्वासन आता शब्द न शब्द सरकार हे पाळणार आहे आणि येणारे जे अर्थसंकल्पीय जे अधिवेशन राहील त्याच्यामध्ये आपणाला या योजनेचा आणखीन लाभ त्याच्यामध्ये आपणाला मिळेल. परंतु त्याच्यामध्ये आता सरकारचा कोणताही मानस असा नाही आहे की याच्यामध्ये ज्या महिलांना आतापर्यंत जे लाभ मिळालेला आहे तर ज्यावेळेस या महिलांनी जे फॉर फॉर्म जे भरलेले होते, या महिलांनी ज्यावेळेस ही योजना लागू होण्याच्या आधी जे सर्वांनी त्या ठिकाणी फॉर्म भरले होते त्यावेळेस सरकारने त्या ठिकाणी त्या जी आर काढून त्याच्यामध्ये अटी शर्ती टाकल्या होत्या. त्या अटी शर्तीच्या नुसारच त्या महिलांना आज जे आहे ते त्यांचा त्या ठिकाणी फायदा जे झालेला आहे आणि त्यांना जे लाडके बहिणीचे जे पैसे मिळालेले आहेत तर ते पैसे त्यांना त्या पहिल्याच जी आरप्रमाणे मिळणार आहेत आणि जे एकवीसशे रुपये आहेत ते सुद्धा त्यांना पहिल्याच जी आरप्रमाणे मिळणार आहेत. परंतु जे सोशल मीडियामध्ये किंवा टी व्हीवर किंवा कुठे जे जे बातम्या जे चालू आहेत तर ह्या जे बातम्या आहेत तर ह्या महज एक अफवा आहेत, कारण आणखी सरकारनं त्याच्यावर कोणत्याही प्रकारचा निर्णय घेतलेला नाही. तसं जे अंगणवाडी सेविका आहेत, आता अंगणवाडी सेविकेलासुद्धा त्यांनी पंधरा हजार रुपये मानधन दिलेलं आहे आणि मदतनीसलासुद्धा त्यांनी मानधन वाढवलेलं आहे. परंतु अंगणवाडी सेविकेचं जे मानधन वाढलेलं आहे तर त्यांना जे आहे तर त्या मदतनीसला फार कमी प्रमाणात मानधन आहे. तर बऱ्याचशा काही जे मदतनीस आहेत, जे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत की त्यांचंसुद्धा असंच आम्हाला जे मॅसेज येतात किंवा आमचा एपिसोड वगैरे बघितल्याच्यानंतर त्यांनासुद्धा असं वाटते की बुवा सरकारकडं आमच्या आणखीन काही मागण्या मागायला पाहिजे, कारण जे हे मिळणारं जे मानधन आहे ते फार कमी प्रमाणात आहे. मदतनीसला वाटते की बुवा आम्हाला कमी प्रमाणात त्याचं मा मानधन मिळते, म्हणून सरकारनं याच्याकडंसुद्धा आणखीन मानधन वाढवायला पाहिजे. तर आता येणारं जे हिवाळी अधिवेशन होईल त्याच्यामध्ये सरकार आणखीन कोणते कोणते निर्णय घेईल, आशा वर्कर असो, अंगणवाडी सेविका असो किंवा अनेक जे कर्मचारी असो, या संदर्भामध्ये तर आता येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये जो मंत्रिमंडळाचा विस्तार होईल आणि त्याच्या अंतर्गत त्याच्यामध्ये घेणार आहे. परंतु सरकारची जी भूमिका आहे ती ही सकारात्मक भूमिका आहे. देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नव्यानं झालेले आहेत, तर एकनाथभाई शिंदे आणि अजित पवार, तर ही जी तिघाची जी जोडी आहे तर ही जोडी महाराष्ट्रामध्ये आता विरोधी पक्षनेता कोणी राहिलेला नाही, परंतु तरीही जनता ही विरोधी पक्षनेता आहे, ते आपल्या मागण्या मागणार आहेत आणि येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये सरकारला सकारात्मक अशी भूमिका आहे त्यांची.
की आम्ही जे आहे तर महिलांसाठी भरपूर प्रमाणात आम्ही काम करणार, शेतकऱ्यासाठी सुद्धा काम करणार आणि सर्वांसाठी काम करणार आणि आमची सरकार ही जनतेची सरकार आहे आणि अशा प्रकारचं त्यांचं आश्वासन आहे. आणि हे आश्वासन पूर्ण करण्यासाठी त्यांनी जे सरकार स्थापन केलेली आहे त्याच्यामध्ये जी लाडकी बहीण योजना आहे याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होणार नाही अशा प्रकारचं आदिती तटकरे जे आमदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या यांनीसुद्धा आज तरी सांगितलेलं आहे. पुढचा येणारा काळ सांगू शकत नाही, परंतु आज तरी सांगितलं की याच्या सरकार कोणताही बदल करणार नाही. आणि ज्या ज्या काही कर्मचाऱ्याच्या मागण्या आहेत, ज्या अंगणवाडी सेविकेच्या मदतनीसच्या मागण्या आहेत, याच्यासाठी सुद्धा सरकार या ठिकाणी जे आहे तर सकारात्मक सकारात्मक जे सरकार आहे. तर अशा प्रकारचं सरकारची एकूण भूमिका आहे की महिलांसाठी महिलावर जास्त जोर देऊन महिलांसाठी जास्त जास्त काम करण्याची त्यांची इच्छा आहे. कारण त्यांना हा जो नवीन फॉर्म्युला जो सापडलेला आहे की आपण महिलांना जर जास्त जर समजा आपण त्याच्यात योगदान दिलं, त्यांना त्या लाभ दिला किंवा लाभार्थी योजना जर महिलांसाठी राबवल्या तर आपण सरकारमध्ये पुन्हा पुन्हा निवडून येऊ शकतो आणि आपली सरकार पुन्हा पुन्हा निवडून येऊ शकते आणि आपण महिलांना जास्तीत जास्त लाभ देण्याचं त्याच्यामध्ये सरकारनं ठरवलेलं आहे. आणि सरकारच्या हाती ही फार मोठी एक अशी जादूची कांडी लागलेली आहे, म्हणून महिलावर जास्त जोर देणार आणि महिलांसाठी जास्त स्कीम राबवणार अशा प्रकारचं सरकारचं जे आहे तर धोरण आहे. आणि त्याच्यानंतर बाकी बेरोजगारासाठी राबवणार आहेत आणि त्याच्यानंतर तुमच्या शेतकऱ्यासाठी सुद्धा ते राबवणार आहेत. अशा प्रत्येक स्तरातून सरकार हे काम करणार आहे. आणि ही जी नवीन आलेली सरकार जी आहे तर ही योजनाबद्ध महिला बालकल्याणलासुद्धा काम करणार आहे, महिलांसाठी काम करणार आहे, बेरोजगारासाठी सुद्धा काम करणार आहे. त्यांनी जे आश्वासनं दिले होते, त्यांचा जो मॅनिफेस्टो होता त्याप्रमाणे ही सरकार पूर्ण महाराष्ट्रभर काम करणार आहे. आणि ही काम करून पुन्हा जो महाराष्ट्र आहे हा विकासाकडे कशा प्रकारे वाटचाल करल अशा प्रकारचं सरकारचं धोरण आहे. आणि म्हणून लाडली बहिणा ही योजना बंद होणार नाही आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होणार नाही. घरामध्ये तीन महिला असतील, चार महिला असतील, त्याच्यानंतर संजय गांधी निराधारच्या महिला असो, श्रावणबाळच्या महिला असो, अनेक प्रकारच्या ज्या काही योजना जर आणि लाभ घेत असतील, अंगणवाडी सेविका असो, मदतनीस असो, अशा कोणत्याही प्रकारच्या योजना घेत असतील त्यांची वसुलीसुद्धा सरकार करणार नाही. आणि त्यांना जे लाभ पहिल्या वेळेस दिलेला आहे त्याचप्रमाणे त्यांच्या अकाउंटला आता येणाऱ्या हे जे अधिवेशन होणार आहे त्या अधिवेशनाच्या बाद एकवीसशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये खटाखट टाकणार आहे. अशा प्रकारची सरकारची योजना आहे. म्हणून महेश ज्या अफवा आहेत की लाडकी योजना लाडकी बहीण योजना ही बंद होणार आहे किंवा त्याच्यामध्ये काही अटीशर्ती लागणार आहेत किंवा त्याच्यामध्ये काही वगळणार आहेत, अशा प्रकारच्या ह्या अफवा आहेत. आणि ह्या अफवा असल्यामुळे आपण त्याच्यावर कोणी विश्वास ठेवू नये. पुढच्या येणाऱ्या काळामध्ये सरकार हे महिलांसाठी सकारा सकारात्मक आहे आणि त्यांना ह्या महिलांकडून पन्नास टक्के जे महिला आहेत यांच्याकडून आता जादूची कांडी मिळालेली आहे आणि त्याच्यानंतर सरकार त्याच्यावर जास्त भर देऊन भरीव काम करणार आहे महिलाच्या संदर्भामध्ये. तर अशा प्रकारचा सरकारचा मानस आहे. म्हणून ही कोणतीही योजना बंद होणार नाही, आणखीन नवीन योजना सरकार सुरू करणार आहे. तर मित्रांनो, हा जर आमचा एपिसोड आपल्याला जर आवडला असेल तर आपण मला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा आणि लोकांपर्यंत ही खरी माहिती जाऊ द्या. अशा प्रकारचं आम्ही एपिसोड नवीन नवीन आपल्यासमोर घेऊन येऊ आणि आपणाला नवीन नवीन या नव्या सरकारची माहिती देऊ. अशा प्रकारचं काम आम्ही आपल्या सर्व जनतेला आम्ही या एपिसोडच्या माध्यमातून जी खरी माहिती ती सांगू. तरी हा जर एपिसोड आपणाला जर आवडला असेल तर आपण मला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.